दबाव तो तेंसर है। एक तर तुम्ही समजून घ्या हे सरकार भाजपचं आणि महायुतीचं सरकार आहे पोलीस प्रशासन हे आज सत्तेत जे लोक आहेत त्यांचं ऐकतात पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत आता याच्यामध्ये जो विरोधात असणारा आमदार हा पोलिसांवर दबाव कसा टाकेल संदीप भैया क्षीरसागर मगाशी येऊन तुमच्यासमोर ते बोललेले आहेत त्यांचं आणि आमचं आणि आमच्या आम्चा सगळ्या पार्टीचं हेच मत आहे जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर तुम्ही कारवाई करा पोलीस प्रशासन तुमच्याकडे आहे जे सी सी टी व्ही तुम्हाला मिळतात जे काय साधनं तुमच्याकडे आहेत खोलात जावा पण एखाद्या जा महिलेवर मुलीवर जर तिथं अत्याचार झाला असेल तर त्या मुलीवर मुलीला न्याय मिळाला पाहिजे फक्त आमच्या सगळ्यांचं अजून एक म्हणणं आहे की याच्यात राजकारण कुणी आणू नये याच्यामध्ये आता तुम्ही चौकशी करत आहात लवकरात लवकर चौकशीचा अहवाल तो पुढे आणा आणि जे आहे ते लोकांसमोर यावं असं आमच्या सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे संदीप भैयाचं सुद्धा हेच मत आहे आता बीडचं राजकारण थोडंसं वेगळं असतं एखाद्या महिलेवर अत्याचार झाला असेल अन्याय झाला असेल जर जा मर्डर झाला असेल तर दुर्दैव असं तिथे असणारे काही नेते जे आज सत्तेत आहेत ते फक्त राजकारणच त्या विषयाचं करायचं हे मनामध्ये हेतू घेऊन जर पुढे जात असते त्याला आपण काय करणार त्यामुळे संदीप भैयाचं आमचं आणि पक्षाचं आणि तमाम महाराष्ट्राचं म्हणणं आहे एखाद्या महिलेवर मुलीवर जर जा अत्याचार झाला असेल तर तिला न्याय मिळालाच पाहिजे पण या बाबतीत कुणी फक्त राजकारण जर करत असेल तर ते सुद्धा आम्ही खपवून घेणार नाही आज शेतकरी दिन आहे शेतकरी दिनानिमित्त नानाभाऊ पटोले त्याच्याचबरोबर आम्ही सर्वजण जे आमदार आहोत विरोधातले आमदार आहोत त्यांनी सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून विनंती केली के की लोणीकर जे भाजपचे आमदार आहेत ज्यांनी शेतकऱ्यांबद्दल तमाम शेतकऱ्यांबद्दल जे काय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केलं ज्याच्यामध्ये जो काय पैसा सरकारकडनं येतो केंद्र नाही तर राज्य सरकार हा मोदींचा पैसा आहे कपडे सुद्धा जर शेतकरी घालत असेल तर त्यांच्यामुळे घालतो अतिशय खालच्या लेवलचा आहे म्हणजे बापाची उपमा सुद्धा त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जर नेत्याची दिली असेल तर ह्या जो लोणीकर आहेत त्यांनी तर ते माफी मागितलीच पाहिजे कोकाटेंनी सुद्धा माफी मागितली बाहेर अनेक वेळा त्यांनी चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य तिथे केलेले आहेत हीच मागणी अधिवेशनामध्ये शेतकरी दिनानिमित्त नाना भाऊ पटोले आणि आम्ही सर्वजण हो करत होतो पण तुमच्या आमदारांना माफी मागण्याला मागायला सांगण्याऐवजी तुम्ही नानाभाऊंवर तिथं जर कारवाई करत असाल हे चुकीचं आहे त्याचा निषेध आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि आम्ही सर्वजण आज दिवसभर अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी थांबणार नाही त्यामुळे हे जे काय या सरकारचं चाललंय हा जो अहंकार आहे तो अतिशय चुकीच्या लेवलचा अहंकार आहे यांना सत्ता मिळाली म्हणजे खूप काय झालं असं वाटतं त्यातून अहंकाराच्या माध्यमातून ते जर गरीबाला खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही आणि अशाच पद्धतीचे वक्तव्य आपण जर बघितलं तर वेगळे आमदार फक्त राजकीय सोय बघून तिथं भूमिका घेत आहेत असं म्हणावं लागेल अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत ते आज अजितदादांबरोबर आहेत पण त्यांची वक्तव्य जर बघितले तर असं कुठेतरी जाणवायला लागलेलं आहे की ते भाजपच्या वाटेवर आहेत कारण तुम्ही जर बघितलं तर अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी भाजपचा आमदार आहे अजितदादा प्रवेश करून घेत आहेत जिथे एकनाथ शिंदेसाहेबांचा आमदार आहे तिथं भाजप प्रवेश करून घेत आहेत मग कुठंतरी एक रस्तीखेस सुरू आहे त्यामुळे हे जे काय अहिल्यानगर शहराचे आमदार अजितदादांचे असले पण त्यांचं जे वक्तव्य बघितलं ते जे काय द्वेषचं वक्तव्य बघितलं अतिशय द्वेष त्यांच्या वक्तव्यातून जाणवतो व कुठंतरी ते आता भाजपच्या मार्गावर आहेत असं आपल्याला हो त्या ठिकाणी म्हणावं लागेल आता अजितदादा त्या बाबतीत काय निर्णय घेतात कसे कान टोचतात अजितदादा नेहमी त्यांचा पक्ष पुरोगामी विचाराचा पक्ष आहे असं सांगतात आता तुमचेच आमदार जर जा तिथं प्रतिगामी विचार मांडत असतील द्वेषाचं राजकारण करत असतील तर तुम्ही त्या बाबतीत काय निर्णय घेतात हा अख्खा महाराष्ट्र आज तिथं वाट बघत आहे तुमच्या निर्णयाच्या बाबतीत पण हे जे काही वक्तव्य विविध नेते आणि आमदार सत्तेतले आमदार ते नेते करत आहेत त्याचा खऱ्या अर्थाने निषेध आम्ही सर्वजण करतो आणि या लेवलचं राजकारण जर जाणार असेल तर लोकांनी पुढाकार घ्यावा लागेल आणि अशा लोकांच्या विरोधात आपल्या सगळ्यांना मिळून तिथं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो सरकार सामान्य लोकांना घाबरत जे लोक आंदोलन करतात त्यांना घाबरतय विरोधी पक्षातले आमदार जे आज विकले जाणार नाही ठामपणे लोकांच्या बाजूने येणार त्यांना ते घाबरतात हिंदी सक्ती कायद्याच्या बाबतीत आपण बघितलं लोक एकत्रित यायला सुरुवात झाली की हे घाबरले आणि त्यांना जी आर तिथं मागे घ्यायला लागला मग कुठंतरी आता हे इतके घाबरून सरकार असेल विसरबोळ सरकार असेल तर एखादा विरोधी पक्ष नेता जर तिला गेला तर मग यांना फार घाम सुटेल घाम फुटेल यांना काही बोलता येणार नाही म्हणून कदाचित ते घाबरत असल्यामुळे विरोधी पक्षनेत्याला जो काही तिथं तो पद मिळालं पाहिजे होतं ते अजूनपर्यंत या सरकारने दिलेलं नाही हे घाबरूट सरकार असल्यामुळे ते पुढेही मिळेल असं आम्हाला काही वाटत नाही बघा ला परिवार जर एकत्रित येत असेल तर महाराष्ट्राची संस्कृती या देशाची संस्कृती आणि तिथे असणारे लोक नक्कीच त्या गोष्टीचं स्वागत करतील दोन ठाकरे बंधू जर एकत्रित येत असतील तर चांगली गोष्ट आहे परिवार एकत्रित होत असेल आणि मग या दृष्टिकोनातून मोठ्यात कोणाच्या दुखणार आहे की जे पक्ष फोडतात जे कुटुंब फोडतात यांच्या लोकांच्या या नेत्यांच्या पोटामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी दुखेल पण जे पुरोगामी विचाराचे कुटुंब एकत्रित आलं पाहिजे या हेतूतून त्या ठिकाणी विचार करतात त्यांना ते आवडेलच पाच तारखेला ते दोन बंधू एकत्रित ठाकरे परिवारातले बंधू एकत्रित येत असतील तर ता आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करतो फक्त आम्हीच नाही तर अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी आणि सामान्य लोक या गोष्टीचं कार्य करते त्या गोष्टीचं स्वागत करतो अहो नगर आपलं नागपूर ग्रामीण हा जर भाग बघितला तिथं माझ्या अंदाजाने आपले मुख्यमंत्री साहेबच तिथं पालकमंत्री आहेत त्यांच्याच त्या जिल्ह्यामध्ये जिथं ते निवडून येतात त्याच्या जवळच्या भागामध्ये अशा अनेक आहेत ज्या बंद केलेल्या आहेत त्या पालकांनासुद्धा माहीत नव्हत्या तसंच ही जी घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तिथं झालेली आहे की अचानक कुलूप लावलं गेलं तर हे कुलूप एका शाळेला लावलं गेलं आहे अशा अनेक शाळा आहेत आणि हळूहळू अनेक अशा जिल्हा परिषदच्या शाळा असतील जिथं कॉस्ट कटिंग करायचे म्हणून आपल्याला कुलप लावावी लागतात असं सरकार त्या ठिकाणी सांगतं म्हणजे एका बाजूला पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च करून जिथं रस्ता आहे अजून एक रस्ता त्याच्या जवळ तुम्ही बांधत आहात का फक्त कॉन्ट्रॅक्टर कडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफी करायला तुमच्याकडे पंचवीस हजार कोटी रुपये नाही तुम्हाला शाळा बांधायला पाच हजार कोटी रुपये नाही तिथं आमच्या लाडक्या बहिणींना अतिरिक्त पैसे देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आमच्या युवांना जे काय स्कॉलरशिप आज वेळेवर मिळत नाही त्यांना वेळेवर पैसे देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही पण मात्र एखादं काम कॉन्ट्रॅक्टरला देऊन त्यातून पैसा घेण्यासाठी आणि ते सुद्धा पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचं काम याला मात्र तुमच्याकडे पैसा आहे तर सरकारला कॉन्ट्रॅक्टर जगवायचे सामान्य लोक जगवायचे नाहीत असं कुठेतरी त्या ठिकाणी दिसते आणि मराठी कुठे शिकवलं जातं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवलं जातं आता हिंदी सक्ती कोण करते तर हे सरकार करते दिल्लीवरनं आदेश आला महाराष्ट्रात तुम्हाला हिंदी सक्ती करायची आणि तुम्ही लगेच हिंदी सक्ती करायला सुरुवात झाली पहिली पासून पाचवी पर्यंत आणि मग तिथं कुठेतरी तुम्हाला माघार घ्यावी लागेल म्हणून तिथं तुमचं पोटात दुखतंय आहे आणि इकडंच मराठी शाळा तुम्ही जर बंद करत असाल तर मराठी विषय आणि मराठी भाषा याच्याबद्दलची बद्दलची भूमिका या सरकारची कुठेतरी स्पष्ट होते असं आपल्याला म्हणावं लागेल बोलायचा प्रयत्न केला आम्हाला बोलून देत नाही अध्यक्ष महोदयांना सगन प्रस्तावाच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो जामखेड तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी एका दहावीतल्या मुलीवर रेप झाला त्याच्यातला एका व्यक्तीला तुम्ही पकडलेला आहे दुसरा व्यक्ती डोळ्यासमोरून पळून जाऊन हा दुसऱ्या तालुक्यात लपलेला आहे हे सगळ्यांना तिथं माहिती तरी सुद्धा तो जो मोहन नावाचा व्यक्ती आहे त्याला तुम्ही पकडत नाही का तो एका अशा गँगचा प्रतिनिधी आहे ज्या गँगने त्या मतदारसंघामध्ये एका विशिष्ट पक्षाचा, पक्षाचा प्रचार तिथे केलेला आहे मग त्या विशिष्ट पक्षाचा प्रचार केला त्या गँगचा हा जो सदस्य असेल आणि ह्या एका मुलीवर अत्याचार बलात्कार केला असेल ते सुद्धा अल्पवयीन मुलीवर आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नसाल तर हे फार चुकीची गोष्ट आहे हाच विषय जेव्हा आम्ही मांडायला गेलो तेव्हा अध्यक्ष महोदय म्हणतात की जर महत्वाचा विषय असेल तर आम्ही मांडून देऊ मुलीवर अत्याचार होतो दौंड मध्ये अत्याचार झाला हा विषय तुम्हाला जर महत्वाचा वाटत नसेल तर तुम्हाला विषय वाटतो कुठला महत्वाचा कॉन्ट्रॅक्टर हा जो विषय तुमच्यासाठी महत्वाचा असेल आणि गरीबाचा आणि मुलींचा आणि मुलींच्या सुरक्षेचा जर महत्वाचं नसेल तर लखलाब यांना त्यांची सत्ता आणि हे नंतर येत्या इलेक्शन मध्ये त्या बाबतीत काय करायचं लोकांना विश्वासात घेऊन हे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघू सत्ता पक्ष नेते हे म्हणतात उद्धव ठाकरे यांना कुठं वळवावळवी झालेली नाही शब्दाचा खेळ आहे जे कोणी सांगतात त्या नमुना पुराव्यासकट पुरावे बोला कारण भाजपचे मोठे मोठे नेते येतात टी व्हीसमोर समोर बोलतात आणि निघून जातात काही पुरावे त्यांच्याकडे नसतात कधी आम्ही पुरावे मागतो तेव्हा पुरावे ते देऊ शकत नाहीत मोघम बोलणारे सर्व नेते आहेत मोघम सरकार आहे आणि गजनी सरकार आहे ज्यांनी त्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याला कष्टकऱ्यांना महिलांना मुलांना जो जो शब्द इलेक्शनच्या काळामध्ये दिला ते सर्व विषय हे सरकार विसरलेलं आहे त्यामुळे या गजनी सरकारबद्दल बोलायचं काय तर हे फक्त गोलगोल भाषणं करणारं सरकार आहे बाकी काय नाही इथं आपल्या सर्वांसमोर अजून एक चांगली गोष्ट मला सांगायला आवडेल माझ्याबरोबर मिलिंद पाटील आहेत आमच्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत त्यांनी एका पत्राच्या माध्यमातून सेक्रेटरी महोदय आणि सी एस यांना एक पत्र लिहिलं होतं की जेणेकरून इथं प्रवेश जो आहे तो डिजिटल केला गेला पाहिजे आणि त्या पत्राला मान राखून त्याच्याबद्दल सोनेक मॅडमनी त्या ठिकाणी निर्णय घेतला यासाठी खऱ्या अर्थाने मिलिंद पाटील यांचं मी अभिनंदन करतो त्यांनी तो पुढाकार घेतला आता हे डिजिटल झालेलं आहे पण सरकारला अजून एक विनंती आमची एवढीच आहे की डिजिटल पास असला आणि जो प्रेंट निघेल त्या प्रेंटमध्ये अशोक स्तंभ जो तुम्ही आज गायब केलेला आहे तो मात्र त्या ठिकाणी गायब करू नका अशी विनंती या सरकारला अध्यक्ष आणि सभापती महोदयांना त्या ठिकाणी